नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत एकोणतीस चेस्टमध्ये कटोरी ब्लाऊज कटिंग. तर मी तुम्हाला ती कटिंग डायरेक्ट अस्तरवरच दाखवणार. शक्यतो माझे कामं सगळे अस्तरवरच चालू आहेत, तर मग मी तुम्हाला कस्टमरचे कामं डायरेक्टच दाखवते. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि भरपूर सारी गर्दी असल्यामुळं कामाचा थोडासा प्रॉब्लेम येतो किंवा व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रॉब्लेम येतो, बरंचसं काम चालू आहे. आता सणानिमित्ताने गर्दी पण भरपूर होती. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर तुमच्या काही कमेंट असेल तर नक्कीच कमेंट करा. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड या नावाने. दोन्ही चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. सगळ्यात अगोदर आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे उंची. तर उंची आपण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला, उंची आवडीनुसार टाका. कस्टमरची उंची कमी आहे, साडेतेरा साडेतेरा जर आपण ब्लाऊज घेतला, सॉरी चौदा इंच जर घेतला तर तेरा इंचावर ब्लाऊज हा शिवून होऊन जाईल. नंतर एकोणतीस चेस्ट आहे, तर मग आपण शोल्डर पाच इंचच घेऊया. साडेचारमध्ये आपण मुंडा घेऊ, साडेचार पावणे पाचमध्ये घेऊ, साडेचार कमी होईल, पावणे पाच घ्या. एकोणतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. एकोणतीसचा चौथा भाग जवळजवळ सव्वा सात इंच येऊन जातोय, तर सव्वा सातवर एक मार्किंग केली आणि त्याच्यानंतर आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचे. तर खूप सुंदर याची कटोरी येऊन जाते, कारण मी एकोणतीसमध्ये याच्या अगोदर पण ह्याच कस्टमरचे ब्लाऊज शिवलेत. काय होतं, एक तर मोठी साईज आणि छोटी साईज, सगळ्यात छोटी साईज, तर कस्टमर बाकीच्यांना प्रश्न पडतो का व्यवस्थित फिटिंगला बसतं का नाही. पण ह्या मापानुसार जर कटिंग केले तर नक्कीच ब्लाऊज हा एकदम फिटिंगला व्यवस्थित बसून जातो. आता आपण कंबर घेऊया. कंबर आहे कस्टमरचं पंचवीस इंच, पंचवीसचा पण आपल्याला चौथा भाग करायचा आहे. सव्वा सहा इंच आपला कंबर आलाय चौथ्या भागामध्ये आणि आपल्याला अडीच इंच याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे एक इंच आपला टक्ससाठी जातो आणि दीड इंच आपला शिलाई मार्जिन राहून जाते. तर मी ऐंशी एकोणतीस चेस्टला मी ऐंशी पॉईंटचा अस्तर घेतले. गळा घेऊयात आपण दोन इंचाचा, दोनच इंच घ्या. नंतर तुम्हाला गळा किती लागतोय त्यानुसार जरी घेतला तरी चालतंय. तर कस्टमरचा गळा साडेनऊचा घ्यायचा आहे आपल्याला.
वरती दोन इंच घेतले तर खालच्या साईडला मी अडीच इंच घेतले. तुम्ही गळा डिझाईनचा टाकू शकतात किंवा वेगळा टाकू शकतात, कमी जास्त गळ्यामध्ये होऊ शकता. तर तुम्ही याच्यामध्ये गळा कमी घ्या किंवा जास्त घ्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. मी वारंवार हेच सांगते का जे नवीन आहेत त्यांना प्रॉब्लेम येऊन जातो, तर तसं व्हायला नको म्हणून मग मी सांगत राहते. आता हा पाठीचा भाग आपला कट झालाय. हा खूप कमी वेळामध्ये आपण हा ब्लाऊज स्टिच करतोय, कारण कस्टमरला अर्जंट होतं. ज्या वेळेस आपले दहा हजार तरी सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स होतील त्यावेळेला आपण डायरेक्ट स्टिचिंग व्हिडिओ दाखवत राहील मी लाईव्ह येऊन. लाईव्ह यायचं कारण एकच आहे, कारण भरपूर सारा वेळ निघून जातो आणि हर एक गोष्ट समजून सांगण्यासाठी पण वेळ निघून जाईल. पण ज्यावेळेस मी काम माझं कोणतं पण माझ्या याच्यात घेईन त्यावेळेला मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण आता यूट्यूबला पण दोन हजार प्लस सबस्क्रायबर आहेत आणि फेसबुकला तर सुरुवातच आहे. तर दोन्ही याला सपोर्ट करा, म्हणजे आपण लाईव्ह क्लासेस सुरू करू. आता दोन इंच आपण गळा घेतलेला, फ्रंट गळा घ्यायचा आपल्याला सात इंच, तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा इंच मी खालच्या साईडला जास्त घेते. अडीच इंच मी क्रॉस पट्टी काढून घेतले, जे आपली हुक पट्टी असते त्या बाजूनी, आणि दोन इंच आपण कमरेची फिटिंग जी आहे त्या साईडनं घेतले. अशा पद्धतीने आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. चार इंचाची आपण कटोरी घ्यायची एकोणतीसमध्ये किंवा सव्वा चारची जरी घेतली तरी परफेक्ट आहे. आता इथं आपण फ्रंटचा आकार नाही दिला, जो अर्धा इंचाचा आतमधून असतो. नंतर याला आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीला. तर अशा पद्धतीने आपली कटोरी ही काढून झाली. नंतर आपण गळा कट करून घेऊ.
हा उरलेला कपडा होता मी जो कट केलाय. आता हा एकोणतीस चेस्टमध्ये आपण याची कटिंग केली. आता आपण याची बाही लगेच कटिंग करू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बाही कटिंग करायला तुम्ही पाठीचाच भाग उचलला पाहिजे असं काही नाही, जो मोंड्याचा भाग असतो तो जरी उचलला तरी चालते चालते. आपण तिरकं माप घेणार तर सात इंच बसले तर आपल्याला घडी लागते साडेआठ इंचाची. आता अगोदर आपण एकसारखं करून घेऊ. एकसारखं आपण आखून घेतले. आता कस्टमरची जेवढी बाही आहे तेवढी आपल्याला घ्यायची. तर कस्टमरची बाही आहे साडेतीन इंच, तर आपल्याला साडेचार इंचावर एक मार्किंग करायची. नंतर आपण आकार देऊन घ्यायचा आहे. आता ज्यांना बाहीचा व्हिडिओ पाहिजे त्यांनी चॅनलवर जाऊन बघा, डिटेलमध्ये आपण बाही कटिंग कशी केली पाहिजे हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आता इथं आपल्याला थोडासा जॉईंट द्यावा लागेल, माझ्याकडून पण लक्षात नाही आलं, पण काही हरकत नाही. आपण ह्या दोन लेअरला जॉईंट देऊन टाकू. आपल्याला साडेआठची बाही लागते, साडेआठची घडी लागते, तर आपण इथं उलट कट करायचं आहे. तर नॉर्मल याला जॉईंट द्यावा लागेल किंवा मग आपण चालूमध्ये जेव्हा शिवतो त्यावेळेस जरी आपण ॲड केलं तरी चालते, कारण मधला पॉईंट आपल्या लक्षात आलेला आहे. आता आपण कट करूया कटोरी. तर कटोरी कट करताना आपण ह्या गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्याला कटोरी थोडीशी तिरकी ठेवायची, बरोबर. आता कटोरीला आपण अगोदर आखून घेऊ. याचा मधला पॉईंट आपल्याला काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि नंतर मग आपण एक इंच मार्किंग करायचे. आता आपल्याला दोन्हीकडेने एक एक इंचाचं जास्त कटोरी वाढवायची. दोन्ही इंच आपण साईज कटोरीची कोणती पण असू द्या, तर आपल्याला एक इंचावरच मार्किंग करावी लागते. तर बघू शकतात एकदम परफेक्ट एक इंच बसलंय. आणि नंतर आपण गळ्यापासून खाली यायचंय, हे नंतर आपल्याला तिरकी लाईन जॉईन करायची. नॉर्मल आपण आकार जोडून घ्यायचा आहे.
तर ही झाली आपली कटोरी काढून जवळजवळ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. आता आपल्याला ब्लाऊज पिसावर कशा पद्धतीने ठेवायचं हे पण मी तुम्हाला याच्या अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवले, तर जाऊन ते पण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण कशा पद्धतीने कटिंग केली पाहिजे. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळेजण भेटू.